गेली म्हणजे तुम्ही लोक साधे गोळ्या पण आणून देऊ शकत नाही का?
कसल्या गोळ्या?
हा? कसल्या गोळ्या म्हणजे?
अगं रितु, गोळ्या तर कुठं आणल्यात मी गोळ्या.
कसल्या गोळ्या म्हणजे? होय, आणल्यात का? मग कधी देणार?
आणल्यात मी.
झोपल्यानंतर ना? हा,
मला फक्त रिएक्शन बघायचं.
नाही नाही, झोपल्यानंतर ना गोळ्या देणार?
पोरगी भिल उगा येड्यासारखं करू नको, रडत जाऊ नको सारखं सारखं.
होय. अहो किती आहे ना तुम्हाला किती माझी काळजी ती कळून चुकलं की आताच. हा, एवढा उशिरा आलेत, कुठे गेलते तुम्ही?
आल्या आल्या सुरू झालं का तुझं कीर्तन?
हो, झालं सुरू.
अगं आज गणपती आली ती, मग गणपती आणला, अजून मंडळात जरा बसलो, आजचा दिवस बसलोय ना.
हा. होय, आजचाच दिवस बसले हो तुम्ही, रोज तर जातच नाही. तुम्हाला आहे का कुठल्या गोष्टीचं काळजी बिळजी?
आता काय झालं? हा.
हा, आता काय झालं म्हणजे? आमच्या सुखादुखात आम्हीच आहे हो, दुसरा कोणच नाही. माझी आणि माझ्या बाळाची काळजी तर तुम्हाला नाहीच आहे, अजिबात नाहीये.
आता काळजी नसेल असं काय केलं मी?
हा,
म्हणजे मंडळात बस.
सकाळी तुम्हाला फोटो कशाचा पाठवला होता मी?
कशा पाठवलं होतं?
माहित नाही का? बघितलंच नाही का? मी मेसेज टाकते तुम्ही बघतच नाही.
तुझे फालतू मेसेज येतात त्यामुळे बघत नाही मी.
हा, मग ती पण महत्वाचं काय ना काय तर टाकते, ते तर बघायचं ना. फोटो पाठवला होता गोळ्या संपल्यात म्हणून, गोळ्या आणा म्हणून.
कधी संपल्यात गोळ्या?
हा, कधी संपल्यात म्हणजे?
मग सकाळी जाताना तोंड नव्हता सांगायला.
तोंड नव्हता, तुम्ही घरात असता का? आणि घरात असलं तर चांगलं तोंड नसता का?
मग कसं तोंड नसतो?
हा, बघत जावा आरशात स्वतःचं तोंड. स्वतः तर किरकिर करता तर करता दुसऱ्यांचा पण दिवस खराब घालवता.
ती पोरगी घाबरायला लागली. काय चला पोरी समोर तर भांडत जाऊ नको.
हा, पोरगी घाबरायला लागली. मग ती तुम्हाला कळायला पाहिजे, ती तुम्हाला कळायला पाहिजे.
ज्या त्या गोष्टीत आहे सदरा का किरकिर.
हा, अहो तुमची असती किरकिर, तुमची भनभन नुसतं डोक्या माग असती माझ्या.
असली साडेसाती तर तुझी भावा लागली.
हा, अहो, तुम्हाला भावा लागली का आम्हाला भावा लागली? लय बोलू नका.
लय बोल नका.
हा, एवढं जर तुम्हाला वाटत असलं असतं ना सणसूद घरात बसले असते तुम्ही, पोरीला घेतलं असतं.
कुठलं काम म्हणजे
प्रत्येक वेळा तुम्हाला ही शब्द बोलावा लागतो प्रत्येक वेळाला.
सणासुदीचं पण म्हणजे असं मंडळात गणपती आणलाय ह्या गोष्टीत आपण बाहेर जायचं नाही का?
हा, अहो मग आणा बसवा.
पण किरकिर का करायला लागली तू रात्रीच्या एवढ्या किरकिर का करायला लागली?
हा, मग बरोबर आहे ना, तुम्ही साधे गोळ्या मला आणून देऊ शकत नाही म्हणजे काय? म्हणजे मला माझं माझं माझ्याकडे कोणाचं लक्ष आहे का? हा, चाललंय बाबा, चाललंय, मीच देते.
लेकराकडे लक्ष दे आधी.
ले तुम्ही देऊन जमले नाहीत. लेकराकडे लक्ष, लेकराकडे लक्ष, स्वतः जसं काय लेकराकडे लक्ष देऊन जमल्यासारखं. बघायचं नाही काय नाही, उगाच नुसतं बोलून दाखवायचं.
फालतूपणा जरा बास करायचा.
हा, फालतूपणा. स्वतःच बघा आधी, स्वतः तुम्ही काय वागताय ना ती बघा आधी. वैताग यायला लागला आता मला या सगळ्या गोष्टीचा.
मला वैताग आलाय तुझा.
हा, तुम्हाला कशाचा वैताग आला हो?
हे असलं तुझं वागणं नाही सण होत मला या गोष्टी.
माझं वागणं होय सण होत नाही.
नाहीच होत तर.
हा, आम्ही कसं सण करतो मग?
असं वाटतं की स्वतः पायावर दगड मारून घेतलंय मी.
हा, मी तर लय मोठा दगड मारून घेतलाय स्वतःच्या पायावर.
काय करणार ना, माझीच चुकी झालेली मोठी, माझीच चुकी झाली.
चुकी झाली माझी. सदाना कदा किरकिर तोंड तसलं पाक घरात पाक पाडूनच असते सदाना कदा.
होय, आणि तुमचं कसं असते?
साडेसाती साडेसाती मागायला आलेली तुझी तर असल्या तुझ्या किरकिरीने तर.
होय, तुमची तर दिवस उगवला नाही की तुमची साडेसाती असती माझ्या माग. दिवस उगवला नाही की ही नाही केलं, ती नाही केलं, ही नाही दिलं, ती नाही केलं.
घरात कधी राडा आवरलेला असतो का आपल्याकडनं?
हा होय, बघा बर, बघा की
बघा बरं, बघा की, बघा की. एक काम कुठलं होतं का?
तुम्हाला माणसाची किंमतच नाही. तुम्हाला माणसाची किंमत नाही हो. तुमचं कसं आहे ना, तुम्हाला काम प्यार आहे, दुसरं काय नाही.
हीच बोल 10 वेळा, काम प्यार आहे आणि ही प्यार आहे.
हा मग तीच म्हणते ना, मग तीच ना. आता कसं म्हणताय, गोळी आणली नाही त्याच्याबद्दल तुम्ही म्हणताय का अरे देवा तू गोळीचा फोटो पाठवला होता, माझं चुकलं, मी बघितलं नाही, असले शब्द निघतात का तोंडातून?
5-5 मिनिटाला व्हिडिओ कॉल करायचा, 5-5 मिनिटाला गाडीवर कुठं असल्यावर काय गरज आहे व्हिडिओ कॉल करायची?
हा मग करणार ना, मग करणार ना, करणार, हजार वेळा करणार.
तसलं बोलणं दिले खोलपाडी.
हा दिने खलपाडे.
जरा बास करत जा, लेकरू भ्यायला लागली ती.
हा तुमचं तसलं बोलणं ऐकून घाबरायला लागले असेल.
ए शांत बस, हळू बोलायचं.
अय तसलं बोल नका मला.
रात्रीचं किरकिर करून हळू बोल.
हळूच बोलते.
हां हळू बोल, मी हळूच बोलतोय.
तुमचा पण आवाज चढलाय का? माझ्या एकटीचाच आवाज नाहीये. हा
लिमिट क्रॉस करून वागत जाऊ नको.
माझी लिमिट, मी लिमिट मध्येच आहे.
लय ती बोंब काय तो नरड्यात काय काय घातल्यावर एवढं मोठमोठ्यानं बोंबलत जाऊ नको.
होय, आता आवाज पण सण होईना आहे माझा.
हां.
अहो मी नकोशीच झाले तुम्हाला. बरोबर आहे, नकोच वाटायला लागले मला. मी तुम्हाला
सकाळी उठलं की पाक उठल्यापासून जी रात्री झोपेपर्यंत तुझी दलिंद्री मागं असलेला वैतागलोय मी पाक.
माझी दलिंद्री आहे.
मग कुणाचे ठीस फीस ठीस फीस सारखं चालूच असतंय का नाही काय गोष्टी?
हा होय,
खरं मार खाशील. कसं झाला तोड लागतं ना बोलायला मला ना लागतं ना. काय झालं आता? काय झालं विचार की मम्मीला. मम्मा काय आल्या किरकिर करते माझ्या पाठीमागे.
दलिंद्री म्हणताय ना, जाऊ द्या, आम्ही दलिंद्रच आहे ना, मग दलिंद्रासोबत लग्नच कशाला करायचं? नाही नाही, तुमच्या लोकांसाठी किती काय केलं ना तर कमीच आहे.
आता का आता आठवण एकच गायला परत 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 नको.
हा ती कळते ना, किती जीव तोडून जरी काय कोणासाठी काय केलं ना तर काय त्यांना फरक पडत नसते.
मग आल्या आल्या किरकिर का केली माझ्या पाठीमागे?
हा काय केले म्हणजे तुम्ही लोक साधे गोळ्या पण आणून देऊ शकत नाही का?
कसल्या गोळ्या?
हा कसल्या गोळ्या म्हणजे?
अगं रे तू गोळ्याचं पोट आणल्यात मी गोळ्या आणल्यात मी.
कसल्या गोळ्या म्हणजे? होय आणल्यात ना, मग कधी देणार? झोपल्यानंतर ना? हा
मला फक्त रिॲक्शन बघायचं.
नाही नाही, झोपल्यानंतर ना गोळ्या देणार?
पोरगी भिल उगा येड्यासारखं करू नको, रडत जाऊ सारखं सारखं.
होय. अहो किती आहे ना तुम्हाला, किती माझी काळजी ती कळून चुकलं की आताच. हा, रात्रीच्या 11, 11:30, 12 वाजता येणार आणि आणल्यात की गोळ्या मी तुझ्यासाठी. एवढा काळजीवाला असला असता ना माणूस, एक मिनिट, एवढा काळजीवाला माणूस असला असता ना 8-9 वाजताच गोळ्या आणून दिल्या असत्या.
नाही आणल्या, विसरलो होतो.
आणि दलिंद्री मला म्हणताय ना, स्वतः तुम्ही काय ना ती बघा आधी आणि मग दुसऱ्यांना नावं ठेवा. हा, चेष्टा असली चेष्टा.
तुला चेष्टा बिष्टा केली का?
मी बोलू का तुम्हाला दलिंद्र्या? बोलू का? येतंय ना राग? पण मी लिमिट एवढी क्रॉस करत नाही. हा, मी नाही एवढं मी बोलून दाखवत नाही.
काय हे आरू, मम्मी रडा लागली. गबस गबस मम्मीला. आरूला विचार, आरूला माहित होतं मी प्रँक करणार तुझ्यासोबत, पण मग ती पण हसा राहील तुझ्यावर. आरू, काय झालं ग मम्मीला?
तुम्हाला लोकांना काय फरक पडणार आहे? आम्ही रडलो नाही तर काय केलं?
कोण रडायला लागली? आरू, मम्मी रडायला लागली. नको रडू मला. आरू, तू पण तसं कर घे, खवय की तिला, तिला खवय की. हा, मस्ती करते काय बरोबर, माझ्या पप्पाला खवय ती.
ती करणारच नाही तशी मला कधी.
तिला आल्या मी सांगितलं होतं तिला, त्याच्यामुळे ती शांत.
मी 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 रडणार ना, मी रडले ना तिला सहनच होत नाही मी रडल्यावर.
बघायचं बघायचं तुला.
हा, बसा शांत.
आरू आरू म्हण का तिला, ए मस्ती करू नको म्हणा. हा आरू बरं का या बद्द होतं बरं का मित्रांनो असं.
आदनामधनं होतं.
मला तुला रडवायचं नव्हतं, तुम्ही
रडवायचंच होतं तुम्हाला. तुम्ही असं पण रडवताच मला. हा, तुम्हाला असं पण मी रडलेलीच तुम्हाला आवडते. मी अशी चांगली चांगली राहिलेली आवडतच नाही तुम्हाला.
मी घरात आल्या आल्या, मी एक मिनिट एक मिनिट, मी घरात आल्या आल्या आरूला काय म्हटलं होतं विचार.
तुम्ही अहो तुम्हाला काळजी असली असती ना
आरू, ए आरू इकडे का, आरू इकडे आरू. मग ते हसायला लागली, मग तिकडे जाऊन बसली. आरू, मी तुला काय म्हणलं, मी व्हिडिओ काढणार आहे म्हणलेला नाही मामाचा? अय इकडे, होय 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 माकड, ओ गॉगल घालायला लागली ती. आरू, मी तुला काय म्हणलं होतं, मग मी व्हिडिओ काढणार आहे म्हणलं होतं ना मी. हय, अरे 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 बोलत नाही तू माझ्यासोबत. अरे रे तू काय झालं तुला? काय झालं तुला?
आ काय झालं?
काय झालं तुला?
काय काय होतंय ना, जाऊ द्या, तुम्हाला बोलण्यात काय अर्थ नाही. हो, कसं आहे ना, ज्याचं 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 दुःख आहे ना त्यालाच कळतं.
लय मस्ती करू नको. हा शांत बसलंय, भास्कर.
हो. हा, चला निघा,
काय चाला नाही का?
चला निघा.
लय हॉल पाणी देईल.
होय,
लय मी जास्त केली तर.
आता खरंच डोक्यात जाऊ नका.
हा.
हा.
तर मित्रांनो, मला हिला खरंच रडवायचं नव्हतं, तर ही म्हातारी रडली, विनाकारण रडली ही. तर हिला म्हणजे हिने काय केलं, आल्याला म्हणजे असं मला म्हणायला लागली गोळ्या आणल्यात का नाही, हे केलं गेलं. मी मेसेज बीसेज सगळा बघितला होता, म्हणजे मी यासोबत म्हणजे चेष्टा करायला गेलो, अजून डायरेक्ट दहा सरा सरायला लागली. कालच्या पण व्हिडिओमध्ये म्हणजे 3 दिवसाखाली आपण जो व्हिडिओ टाकला होता <coughs> त्यात पण ही रडली होती.
तर ही कसं छोट्या छोट्या गोष्टीवर मला म्हणजे असं मनाला लावून घेते. म्हणजे असं काय माझा हेतू नव्हता हिला रडवायचा. आरूला मी अगोदरच सांगितलं होतं आरू मी व्हिडिओ काढणार आहे म्हणून. ही बघू शकता आरू, त्याच्यामुळं आरू अशी शांत बसलेली. आरू, मी कसा व्हिडिओ काढला का? कसा काढला व्हिडिओ? मम्मी कशी रडत होती व्हिडिओमध्ये? कशी रडत होती? असंच. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करून म्हणसाल बारक्या पुरीसमोर भांडण करू नका, हे करू नका. तिला माहिती मी व्हिडिओ काढत होतो, काय आम्ही काय भांडण बिंडण काय सुद्धा केलं नाही. फक्त मी थोडी रितूची मजा घेतली, रितूसोबत प्रँक करायला गेलो, पण रितू डायरेक्टच रडायला लागली धाडाधड.
डायरेक्ट रडायला लागली. मग तुम्ही तसले शब्द बोलल्यानंतर मग काय करणार? तुमची पूजा करू काय उठून?
मग काय रडणार काय?
मग काय करणार तीच म्हणते.
जाऊ दे बाबा, जाऊ दे, सॉरी.
राहू द्या सॉरी तुमच्याकडं.
आता म्हटलं की सॉरी.
कसं म्हटलं रडून सॉरी बोलण्यात त्याला काय अर्थ नाही.
तर मित्रांनो, मी आता सॉरी पण बोललोय, तरी पण ही मस्ती करायला लागली. हा, सॉरी सॉरी, खरं मला सॉरी. आरू सॉरी म्हण मम्मीला. तू पण बोल सॉरी. हा, तुझा पण हात आहे ह्याच्यात काय, तुला पण माहित होतं ही व्हिडिओ काढणार आहे म्हणून. इकडे बघ, सॉरी म्हण लवकर, सॉरी म्हण. तिला माहित होतं व्हिडिओ काढायला लागलोय म्हणून. हा, तर टाटा बाय बाय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. हा नाही तर अजून तिला, तर मित्रांनो अजून तिला व्हिडिओ काढायचा, त्यामुळे ती नाही म्हणती का. आता बाय म्हणती कसं? हा म्हण, हा बाय म्हण की. तर मित्रांनो, आरूचा नवीन चॅनल आपण ओपन केला आहे, तर त्याही चॅनलला म्हणजे आरूचे व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. Tata bye bye.